अणदूर जरी माझी जन्मभूमी असली तरी मंगरूळ ही माझी कर्मभूमी, माननीय आमदार मधुकरराव चव्हाण. काँग्रेस कार्यकर्ता संवाद मेळाव्यात प्रतिपादन. तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ येथे एकोणतीस सप्टेंबर रोजी मंगरूळ जिल्हा परिषद गटातील काँग्रेस कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी बोलताना अणदूर जरी माझी जन्मभूमी असली तरी मंगरूळ ही माझी कर्मभूमी असल्याचे प्रतिपादन केले व जुन्या आठवणींना उजाळा दिला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केले आहे तसेच सहकार्य करावे अशी विनंती करून विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे व मीच भरघोस मतांनी विजयी होणार असा आत्मविश्वासही व्यक्त केला. कार्यकर्त्यांनी विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नये, काँग्रेस पक्षाची विचारधारा घराघरात पोहोचवा असे आवाहनही केले. या काँग्रेस कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माननीय बांधकाम सभापती मुकुंद डोंगरे हे होते, तर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाचे माजी अध्यक्ष विलासराव उपासे, माजी नगराध्यक्ष शहेबाज काझी, पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाश चव्हाण, शिवाजी गायकवाड, बाजार समिती संचालक रामचंद्र ढवळे, अशोक पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते लक्ष्मण सरडे, शहबाज काझी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अजहर मुजावर, काशीनाथ बंडगर, दिलीप सोमवंशी, बालाजी बंडगर, युवा नेते ऋषिकेश मगर, मंगरूळचे सरपंच महेश डोंगरे, उपसरपंच गिरीश डोंगरे, सोसायटी चेअरमन अशोक बचाटे, माजी सरपंच बलभीम डोंगरे, दिलीप भोकरे, विलास सरडे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव अभिजित चव्हाण, प्राध्यापक मोहन कचरे, अमर माने, अशोक शिंदे, अरुण कोळगे, इमाम शेख, रामेश्वर आबा तोडकरी, गौरीशंकर कोडगिरे हे होते. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी मंगरूळ येथील युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास हजारो कार्यकर्ते व मंगरूळ ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharashiv news reporter Chand Saheb Shaikh, Mangrul, Dharashiv.